Maharastra Satyashodhak news, आम्ही सत्य दाखवतो.
मोठे वाघोदा येथे श्री संत सेना महाराजांची पुण्यतिथी साजरी. सविस्तर वृत्त असे की, मोठे वाघोदा येथे संत सेना महाराज यांची पुण्यतिथी असल्याने नाभिक समाजाच्या वतीने दिनांक वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी दुपारी चार वाजता सत्यनारायणाची पूजा श्री ईश्वर निंबाळकर यांच्या हस्ते सपत्नीक करून मोठ्या हर्षोल्लासात पुण्यतिथी साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष अखिल भारतीय जीवा सेनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष श्री गणेश शेठी हे होते. त्यांच्या व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संत सेना महाराज यांच्या प्रतिमेला माल्यार्पण करून पूजन करण्यात आले. या कार्यक्रमाला अखिल भारतीय जीवा सेनेचे युवक जिल्हा अध्यक्ष कुणाल गालफाडे, तालुका अध्यक्ष सुरेंद्र न्हावी, तालुका उपाध्यक्ष नितीन सोनवणे, सचिव राजेश सावळे, धनराज बोरणारे, प्रवीण सापकर, राजेश बोरणारे, युवराज सापकर, हेमंत चांदवे, प्रदीप अट्रावलकर, चेतन बोरणारे, सतीश महाजन, युवराज इंगळे, महेंद्र सापकर व तालुक्यातील समाज बांधव उपस्थित होते. समाज टिकला तर धर्म टिकेल व धर्म टिकला तर राष्ट्र टिकणार, म्हणून श्री संत सेना महाराजांनी सांगितलेल्या मार्गावर मार्गक्रमण करून आपण समाजकार्यासाठी पुढे यावे, समाजाच्या प्रगतीसाठी प्रयत्न करावा, असे आपल्या मनोगतात श्री नितीन सोनवणे यांनी सांगितले. तर उत्तर महाराष्ट्राचे अध्यक्ष गणेश शेठी यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी वीर शिवा काशीद संस्था वाघोदा व गावातील सर्व नाभिक समाज यांनी परिश्रम घेतले.
Maharastra Satyashodhak news, आम्ही सत्य दाखवतो.